मुंबईत मातोश्री या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत नाशिक रोडमधील गायकवाड कुटुंबातील दुरावा होत मनोमिलन झालं. भाजपच्या माजी नगरसेविका संगीता गायकवाड, भाजप माजी मंडल अध्यक्ष हेमंत गायकवाड यांचे चिरंजीव करण गायकवाड आणि भाजप सोडून यांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये जाहीर प्रवेश केलाय. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला हा पहिला मोठा धक्का मानला जातोय. गायकवाड बंधूंचा दुरावा मागील अनेक वर्षांपासून चर्चेत होता. त्यामुळे गेल्या अनेक निवडणुकांमध्ये गायकवाड बंधू एकमेकांसमोर उभे दिसत होते. मात्र अखेर राजकीय घराण्यातील मतभेद विसरून गायकवाड कुटुंब पुन्हा एकत्र आलंय. मुंबईतील मातोश्री या ठिकाणी आयोजित कार्यक्रमामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांच्या हस्ते गायकवाड परिवारात शिवबंधन बांधण्यात आलं. यावेळी माजी आमदार वसंत गीते, विनायक पांडे, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, त्याचबरोबर नाशिकमधील प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक केशव पोरजे, युवा नेते योगेश गाडेकर, मसूद जिलानी, सागर निकाळे, योगेश देशमुख, सुनील देवकर, स्वप्नील औटे हे मान्यवर उपस्थित होते. प्रवेशामुळे नाशिक रोडच्या या राजकारणामध्ये मोठी हालचाल निर्माण झाली असून आगामी मनपा निवडणुकांमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठी ताकद मिळणार असल्याचं राजकीय वर्तुळातील चर्चेत आहे.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः नमन करते आणि मराठी माणसाचा विचार, मराठी माणसाची साथ यासाठीच आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाशी जोडत आहोत. आमची मुळातच नाव या पक्षाशी जोडली गेलेली होती आणि म्हणूनच आज पुन्हा आम्ही एकदा त्यांचे हात भक्कम करण्यासाठी आणि महाराष्ट्र बळकट करण्यासाठी आम्ही आज या पक्षात प्रवेश केलेला आहे.
खऱ्या अर्थाने म्हणजे जे पन्नास इथले जे आमचे तरुण आहेत आणि ज्यांच्या विचाराने आज आम्ही वाढलेलो आहे, आज त्याच मातोश्रीवर येण्यासाठी जो आज मला सार्थ अभिमान वाटतोय, म्हणून आज मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत आणि पूर्णपणे मी आज शेवटपर्यंत या पक्षासाठी काम करत राहणार आहे.
सर्वांना पहिल्या प्रथम सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आहे. एका चांगल्या दिवशी तुम्ही आलेला आहात. आज काय नरक चतुर्थी म्हणजे काय असतं आज? नरकासुराचा वध. तर नरकासूर कोण ते वेगळा सांगण्याची गरज नाही. तो वध, त्याचा वध करण्यासाठी आपण शिवसेनेत आलेला आहात. आता हा प्रवाह सुरू झालेला आहे. आजपर्यंत जे मतं चोरी करून तिकडे बसले त्यांना असं वाटलं होतं की त्यांची चोरी कोण पकडू शकणार नाही, पण चोरी चोरा सकट आपण पकडलेली आहे. आणि आता या चोरांना हद्दपार करण्यासाठी काही आपण जे म्हणालात की सर्व मराठी माणसं आणि त्या मराठी माणसांबरोबरच जे अमराठी आहेत ते सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि येत आहेत, कारण कोणालाच हुकुमशाही नकोय. आपला महाराष्ट्र म्हणजे काय आहे, महाराष्ट्र नेहमी लढणार आहे. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलात, मला सर्व चॅनलच्या समोर तुम्हाला प्रश्न विचारतोय, तुम्हाला काही खोके बिके काही मिळाले का? काही धाक दपटशा, तुमच्या मागे कोणती एजन्सी? काही नाही. कारण शेवटी लालूच दाखवून घेतलेली माणसं आणि घाबरून जे पक्षांतर करतात ती नेबळट माणसं, याच्यापेक्षा हे कट्टर निष्ठावंत जे एका हेतूने आणि उद्दिष्टाने शिवसेनेमध्ये येत आहेत. मी भारतीय जनता पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना आज एक विनंती करतोय की आपण काय करत आहात आणि कोणतं विष पोसत आहात याच्याकडे एकदा नीट डोळे उघडून बघा आणि इतिहासामध्ये आपण या पापाचे धनी म्हणून आपली नोंद होऊ देऊ नका, हीच त्यांना मी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि एक नम्र विनंती करतोय. बाकी जास्त काही आता मी भाषण करण्याची आवश्यकता नाही. तसं नाशिकमध्ये एकदा येऊन गेलोय मी, नाशिकमध्ये पुन्हा येईन, पण पुन्हा येईन, पण पुन्हा येईन तेव्हा मला एक, मी नाशिकमध्ये पुन्हा येईन त्यावेळेला तुमच्याकडनं एक वचन पाहिजे की मी येईन तो भगवा फडकवूनच येईन.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.